नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
नाट्यकलेची वृद्धी होण्याच्या प्रवासात सोलापुरात होणारे शतक महोत्सवी विभागीय नाट्यसंमेलन मैलाचा दगड ठरणार आहे. या नाट्यसंमेलनात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचाही सहभाग असेल, असे आश्वासन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांनी दिले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये स्वागत. आपण जे कार्यक्रम हाती घेतलेला आहे, शंभराव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनासाठी जे काही काम करणार आहात तुम्ही आणि इथे सोलापूर सिटीमध्ये ते तुम्ही भरवता शहरामध्ये, त्यामुळे आम्हालाही आनंद आहे. आमचे विद्यार्थी त्यामध्ये सहभागी होतील आणि आमचा सगळ्यांचा सहभाग त्यामध्ये असेल आणि तुमच्या या ॲक्टिव्हिटीला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नाट्यसंमेलनाच्या पूर्वतयारीसाठी विभागीय नाट्यसंमेलनाच्या शिष्टमंडळाने शुक्रवारी कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांची भेट घेतली. विद्यापीठात झालेल्या भेटीप्रसंगी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, प्राध्यापक डॉक्टर केदारनाथ काळवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रमुख कार्यवाह विजयकुमार साळुंके यांनी शतक महोत्सवी नाट्यसंमेलनाची विस्तृत माहिती दिली.
त्याच्यामध्ये सुद्धा जवळपास पन्नास हजार विद्यार्थी जिल्ह्यामधून त्यामध्ये सहभागी झाले होते. त्या त्या तालुक्यामध्ये आम्ही तिथल्या मुलांचे असे इव्हेंट घेतलं. एक हजार शिक्षकांना आम्ही प्रशिक्षण दिलं की पुण्याचे देवदत्त पाठक म्हणून ते प्रशिक्षण घेणारे शिक्षक आहेत बालनाट्याचे, त्यांचेही आपण एक हजार विद्यार्थ्यांना, एक हजार शिक्षकांना आपण प्रशिक्षण दिलं. असं एक मोठा इव्हेंट आपण त्यावेळेला केला. पुणे विभागातून फक्त एकाच ठिकाणी पुण्याला करावा असं आमच्या नाट्य परिषदेने मध्यवर्तींनी ठरवलेलं होतं, पण आम्ही सगळ्यांनी विनंती केली की सोलापूरलाही द्यावं. तर एक्स्ट्रा आपल्याला विभागीय नाट्य संमेलन सोलापूरसाठी प्रशांत आमले आणि मी सुद्धा त्या कार्यकारिणीवर आहे, तर आपल्याला ते मिळालेलं आहे. सोलापूरचे हे जे संमेलन होणार आहे हे ऐतिहासिकच व्हावं अशा दृष्टीने आपण सर्व शैक्षणिक संस्था ज्या आहेत, प्राथमिक शाळेपासून ते महाविद्यालयापर्यंत सर्वांचा सहभाग याच्यामध्ये असावा.
याप्रसंगी प्रमुख कार्यवाह विजयकुमार साळुंके, नियामक मंडळ सदस्य सुमित फुलमामडी, कार्यकारिणी सदस्य शोभा बोल्ली, निमंत्रक ज्योतिबा काटे, समन्वयक कृष्णा हिरेमठ, किरण लोंढे, आशुतोष नाटकर, किरण फडके, मिलिंद पटवर्धन, विजया कोकणे आदी उपस्थित होते.